विकास वासरकर आहे खोरे एक सरकारी आजच्या या सगळे राहते या सगळ्यांची नावं मी घेतले उभातील बंदू वगैरे लोकसभेची आणि तुम्ही अतिशय चांगलं काम केलं त्यावेळेला देशामध्ये एक वेगळं चित्र होतं आम्हाला लोकांना चिंता होती की देशाच्या निवडणुकीच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्री काहीतरी चौकाची भूमिका घेते आणि त्याचं कारणही तसं होतं की सगळ्या देशामध्ये घेऊन ते चारशे वाजे खासदार निवडून ही विनंती करत होते पार्लमेंट चालवायचं असेल मंत्रिमंडळाचा कार्य करायचा असेल निर्णय घ्यायचे असतील तर फॉरेसीचे खासदार हे सुद्धा भोलेचे होतात मला असंच आहे की हजार मंत्री होते मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो आमच्याकडे आयुष्यासुद्धा खासदार नव्हते पण फार फारसे आम्ही देशाचा खासदार करू शकलो हे चारशे भागात आहे आमच्या हत्यकाळ आणि आमची खात्री झाली की यथा अर्थ या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये काही बदलाव करण्याची भूमिका या राज्यकर्त्यांची दिसते आणि ते लपून ठेवलं नाही त्यांच्या पक्षाचे एक हेड नावाचे खासदार होते मंत्री होते होते त्यांनी ज्याही भाषणामध्ये सांगितलं कि इत, हो का का की चारशे जागा जो फरण मिळत नाहीत तो फरण बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलण्याची ताकद ही नरेंद्र मोदींना त्यांच्या आणखी काही लोकांनी हेच सांगितलं एक संकट सलन देशाच्या घटने येण्याची शक्यता होती आणि म्हणून आम्ही बसून विचार केला विरोधी पक्षातले सगळे लोक एकत्र आले んののそんやがんじゅて、ざわりがんて、いさとるて、かじまってくて、うきょうんちゅうて、たりゆうてうきょうんちゅうて、けいらせ、うきょうんちゅうて、ましんわんがんちゅうて、うんちゅうなんでじゅうて、あんにゃんちゅて、あんにゃんにゃんちゅうて、あんにゃんにゃんじゅうて、あんにゃにゃうて、きあんじゅうて、きあんじゅうて、きじゃーは、 एकत्रित निवडणूक लढली आहे आणि तो निकाल आम्ही लोकांनी घेतला आणि माझा अभिमान आणि आनंद आहे की महाराष्ट्राने याच्यामध्ये अत्यंत मोलाची काम दिली या महाराष्ट्रामध्ये पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली लोकसभेची त्याच्यामध्ये काँग्रेस फक्त एक खासदार आणि आम्हा लोकांचे चार खासदार आम्हा सगळ्यांची चाकल फक्त पाच लोकांची होती आम्ही एकच येऊन रत्ना वाचण्याचा विचार करून निवडणूक केला सामोरं गेलो तर महाराष्ट्रातल्या जनतेनं अठ्ठेचाळीस पैकी तीस एकटे जागा या आम्हाला दिल्या आणि मोदींना धारासाहेबांच्या संबंधीचं काम आहे ही निवडणूक गेली मोदी काही करू शकली नाही खरं म्हणजे तर त्यांचं सरकारच बनत नव्हतं आमदारचे उठवते त्यांची मदत त्यांनी घेतली चंद्राबाबून नायडू बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार त्यांची मदत त्यांनी घेतली आणि ते आज राज्य चालू आहे आज महाराष्ट्राची निवडणूक आई या सगळ्यांनी ठरवलं महाराष्ट्राचा कायदा हातामध्ये घ्यायचा खरं म्हणलं तर उद्धव ठाकरेंचा तो करोनाचा कालचा नसला तर गेले दहा वर्ष महाराष्ट्राचं राज्य भाजप त्यांच्या लोकांच्या हातात आहे तुम्हाला काही करायचं असेल दहा वर्ष ज्यांच्या मी संधी दिली त्याच्या तुम्ही काय केलं ते सांगत नाही आज मला सांगत येतात की आम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्हाला महिलांचे महाराष्ट्र आम्हाला शेतकऱ्यांच्या फारसा सुरू आम्हाला बेरोजगार सर्वांच्या फारसा सुरुवात आणि त्यासाठी काही ना काहीतरी होण्याच्या संबंधीचा विचार ते त्या ठिकाणी करताय अलीकड त्यांनी एक नवीन योजना काढली लाडकी बहीण चांगली गोष्ट आहे बहिणीचा सन्मान पुढे करत असेल तर आम्हाला आनंद आहे पण खऱ्या असणाऱ्या बहिणीचा सन्मान त्यांनी के कसा केला त्यांनी सांगितलं की आम्ही पन्नास रुपया आणि त्यांनी त्यांच्या त्यांचा विश्वास कसा ठेवायचा त्यांचे प्रधानमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं काय जाहीर केलं मी परदेशात जाणार आहे भारतीयांचा पैसा काढणार आहे तो देशात आणणार आहे आणि सगळ्यांच्या खिशात पंधरा पंधरा लाख देणार ला आहे काही झालं नाही आता फार लाखाचं आश्वासन मोदींनी दिलं त्याची उप केली नाही आता वहिनीला फांदरक्ष देतो म्हणतात आम्ही विरोध नाही केला तुम्ही द्या पण अडचण काय बहिणीची माझ्या मते वहिणीची अडचण आज या राज्यामध्ये वहिनींना मुलींना ना, संरक्षण नाही त्यांचा सन्मान नाही महिलांच्यावर अत्याचार केले जातात तेव्हा माहीत नसेल हे युतीचं सरकार झालं या दोन वर्षांच्या काळामध्ये या दोन वर्षात महाराष्ट्रामध्ये महिलांच्यावर अत्याचार किती झाले याचे आखरे पार्लवीन रोजना आम्ही घेतली आणि तेव्हा आश्चर्य होतील की यांच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सदुसष्ट हजार तीनशे सत्त्याऐंशी महिलांच्या तक्रारी झाला एवढ्या मोठ्या फळात जे महिलांच्या चार अत्याचाराला त्यांना रक्षण देत नाहीत ते काय काही शिवाय करणार दुसरा एक फसय महाराष्ट्रात आणखी एक दुःख दिवस होती आणि ते म्हणजे मुलींना गायब करायचं त्याच्यामध्ये गायब करायचं याचा अर्थ त्या मुली झाल्या असं रेकॉर्ड दिसत किती मुली रेकॉर्ड झाल्या किती मुली बेफत्ता झाल्या त्याची नऊ राज्याची आम्ही घेतली महाराष्ट्रामध्ये यांच्या काळामध्ये चौसष्ट हजार मुलींना कळवलं गेलं त्या मुली लेखात आहे चौसष्ट हजार मुली तुमच्या माझ्या बहिणी त्या बेफत्ता होतात कसले राज्य चालवतात हे काही शिवछत्रपतींचं राज्य शिवछत्रवर्तींचं राज्य आहे असं म्हणता शिवछत्रवर्तींच्या राजकीमध्ये महिलांचा सन्मान केला हा इतिहास आम्हाला सांगतो लढाई चालली होती आणि लढाईमध्ये कल्याणला छत्रपतींच्या सैन्याने हल्ला केला कल्या कल्याण ताब्यात घेतले आणि कल्याणच्या सुरेदारीची सूर देखली होती त्या सैन्याच्या प्रमुखांनी ती घेतली आणि महाराजांच्या समोर केली आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुला भेट देतो महाराजांनी सांगितलं की इतकी सुंदर माझी आई असती तर मी सुंदर झालेली असतो हा सन्मान शिवछत्रवर्थींनी महिलाचा केला आणि हे लोक सांगतात चौसष्ट हजार वेग वेगतात गायब आहेत त्यांचं दोन दोन तीन तीन वर्ष खा लागत नाही आणि याच्यामध्ये गायब झालेल्या सगळ्या भगिनीचं रेखाद कार्यमधे महाराष्ट्राचा दुर्दैवानं नंबर हा अधिक आहे आणि म्हणून आठ ते सांगतात माझी आणखी बहीण याला काहीही अर्थ नाही या बहिणीचा सन्मान करण्याची धमक यांच्यामध्ये नाही फक्त बहिणीच्या नावाने मतं वागणं काहीतरी खोटं सांगणं पैसे देऊन त्यांना एकत्रित करणं आणि आणखी घर आम्ही देणार आहोत हे पुन्हा पुन्हा सांगून मताचा जोगा लागणं हाच त्याच्या महाड महत्वाचा आहे शेतकऱ्याचा या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या फार मोठ्या भाषा आत्महत्या झाल्या आणि माहिती घेतली त्याची हे आले या महेबार महेरकारच्या काळामध्ये Yavaşlar, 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 çünkü göz mi jacket aldım da Shepherd'da çiçek çektin geri eşsin şekerin bozdu ainedinirestrial Buraya bir taş y sentiment Ama şimdi 9 Terazai mathematical böyle ete bakmış ve Türkiye 9 ne ben mythology, 53 her işe कापूस आणि सोयाबीनचं फीक घेतलं जात ते घेण्याच्यासाठी माझ्या नव्याने बँकेच्या सोसायटीचं कर्ज काढलं कर्ज काढलं पीक घ्यायचं पीक चांगलं आणि त्या दिवशी अतिवृष्टी झाली सगळं पीक उद्धवस्त झालं पीक उद्धवस्त झालं पण सोसायटीचे पैसे तसेच राहिले त्याच्यातनं काही माफी नव्हती दुसऱ्या दिवशी सोसायटी भविष्य देताना तिचा नवरा खाजगी सावकार त्याच्याकडून भविष्य घेतले आणि पुन्हा कफास घेतलं दुसऱ्या वर्षी फीक चांगलं आलं पण कफासवर लाल्या नावाचा एक रोग होतो तो रोग खडला आणि सोन्यासारखं फी सगळे उद्योग झाले दोन झीक गेली आणि दोन झिकांचं कर्ज वाटतं दोघ ते घेऊ शकला नाही आणि काही दिवसांनी सोसायटीची नुकती झाली खा खाजगी सावकारदारात उभा राहिला कुठेच फायचे द्यायचे त्या खाजगी सावकाराने त्या शेतकऱ्याच्या घरातली वांदी खुली बाहेर काढली आणि तेच सहन झाले विहिरीचं लग्न ठरले वाहून येणार आहेत आणि त्यांच्यासमोर व्यायाच्या घरातली वादी खुजी बाहेर काढली उद्या झाला लग्न सुद्धा मजायची हो शक्यता आहे याची चिंता त्या शेतकऱ्याला होती त्यांनी काय करावं दुसऱ्या दिवशी दुकानात गेला आणि त्या त्याची वाचली घेतली घटागा घालला आणि जीव देऊन टाकला या देशामध्ये शेतकऱ्याला जीव देण्याची वेळ आता आजच्या सभेच्या निमित्तानं संस्थांनी अतिशय मोठी शैक्षणिक संस्था या ठिकाणी उभी केली आणि त्याचा परिणाम आमच्या महाराष्ट्र अनेक तरुण झाले शिक्षित झाले आणि नोकरी मिळाली मला आनंद झाला आजचीच काय दिसतं आज महाराष्ट्रामध्ये चित्र हे दिसत की हजारो मुलं अशी आहे की नोकरीच्यासाठी वनवा घेतात अनेकांना अर्ज दिसतात त्यांना नोकरी मिळत नाही त्याचा परिणाम फार दिवस बेकारी झाल्याच्या नंतर या तरुणांच्या मध्ये एक प्रकारचा नैराश्यच आणि निराश झालेलं मन कोणत्याही चौकाला जाऊ शकलं ती स्थिती आज महाराष्ट्र आहे आणि म्हणून त्यांचे भाषण सोडवलं हे राज्यकर्त्यांचं कर्तव्य आहे पण त्याच्याकडे धुमकून न लागण्याची भूमिका आजच्या राज्यकर्त्यांची आहे आणि त्याचं करायची असेल तर मार्ग एकच आहे की शेतकरी असो महिला असो तरुण वर्ग असो या सगळ्यांच्या हिताची दखल करण्यासाठी आज आपल्याला ठोस पावलं टाकावी लागतील आणि ती ठोस पावलं म्हणजे सत्तेचा बदल सत्तेमध्ये फिटल या लोकांच्या हातातून सत्ता काढणं आणि महाविकास आघाडी यांच्या हातामध्ये सत्ता देणं हे काम तो मला करायचं आहे मला एका विषयीचा आलेलं आहे की तुमच्या त्या तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून थोडश्या कुटुंबियांनी या तालुक्याच्या जनतेची सेवा केली मेंद्र असेल तो, तो मुळशीचा भाग असेल

नेते एकदा सांगितले हे तुम्ही तुम्ही मुख्यमंत्री सत्ता तुमच्या हातात आली सत्ता आल्याच्या नंतर पाय जमीने खेळायचे असतात डोकं शांत खेळायचे असत गोल गजीला मदत करायची असते त्या सत्तेतून जो संकट असत त्याला बाहेर काढण्याच्यासाठी सत्ता ही वापरायची असती आज राज्यात हे काही फेस असतील तर ते प्रश्न सोडण्याचा अधिकार जबाबदारी या जिल्हा मंत्र्यांना चालता येणार नाही ती जबाबदारी फार फाळायची नाही आणि इथे दम नसती करायची थी। ठीक आहे तुम्ही तुमच्या हातामध्ये सत्ता त्या सत्तेमुळं तुम्ही या प्रकारची भाषा तुम्ही बोलाल तर उद्या मतदानाला आमचा वाणी शिक्षा त्यावेळेला तुझ्या या दमातीची तो अजिबात भेट घालणार आहे तो त्या ठिकाणी निकाल आणि तोच निकाल तारखेला अवसर घ्यायचा आहे अनेक वर्ष तुला लोकांच्या ठिकठिकाणी अडचणी ज्या आहेत दूर संग्राम त्यांच्या या तालुक्यामध्ये रस्ते किती आहे एक काळ असा होता वरतीमध्ये रस्ता नावाची गोष्ट नव्हती आनंद साहेब नेतृत्व आलं आणि त्याच्यानंतर तीच नेतृत्वाची कमाण संग्राम संस्थेने घेतली आज मी स्वतः बघतोय की आपल्या पुण्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही तालुक्यात झालेल्या इतके रस्ते आज वर तालुक्यामध्ये आणि या भागामध्ये आले आणि त्यासाठी अवलं कचं करणं केंद्र सरकार राज्य सरकार त्यांना ही गोष्ट परतून देणं त्यांची मान्यता घेणं आणि या विकासाच्या कामाला गती देणं हेच एक काम संग्राम संस्थेने अनेक वर्ष केलेले आणि म्हणून तुमच्यामध्ये काम करणार तुमच्यामध्ये सहकार्य करणारा तुमच्या खासदार सुफिया सुरे यांना प्रत्येक गोष्टीमध्ये विकासाच्या कामात साथ देणारा असा कर्तृत्व प्रतिनिधी आपल्या सगळ्यांच्या समोर दिला आहे आणि त्यांची खून मी सांगायची गरज नाही हाताचा फांदा की जो फांडा एकेकाळी एक देशाचं राजकारण देशासाठी इंदिरा देशा गांधीने त्या फांद्याच्या मार्फत हा देश उभा केला नंतरच्या काळामध्ये अनेकांनी कर ते कर्तृत्व पंजा हातात घेऊन दिलं त्याच्यासमोरचं वचन आणि व्याच्या वचानी संग्रामने विजय करा मी तुम्हाला खात्री देतो विजय करा महाराष्ट्राचं चित्त बदलायचं फळ आम्ही लोकांनी केले सगळीकडे महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात माझा एक दिल्ला राहिला आहे मी सुरुवात केली नागपूरच्या भागावरच्या भागातून तिथून न्यायला गेलो यवतमाळला गेलो अमरावतीला गेलो त्याच्यानंतर उद्यानाला गेलो तिथून नांदेडला गेलो पळवणीला गेलो जालन्याला गेलो बीडला गेलो औरंगाबादला गेलो आणि तिथून खानदेशांनी गेलो जाळगाव असेल धुळे असेल नाशिक असेल या भागाचे दोन केले आणि पश्चिम महाराष्ट्राच्या भागाचे सुद्धा या ठिकाणी आम्ही लोकांनी आम्ही लोकांनी ठिकठिकाणी सभा केल्या काय दिसत मी अनेक वर्ष समाज काळात सवाल ठेऊक यंदाच वर्षी मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन किंवा संसदेमध्ये जाऊन छप्पर वर्ष वर्ष महाराष्ट्राच्या काजा खोपऱ्यात मी गेलेलो आणि या महिन्यामध्ये सुद्धा गेलो ठीक ठिकाणी मला लोक एकच दिसतात लोक एकच राहतात काही करा एक व्हा हो।

निवडणुका लढण्याचं स्वप्न काही लोकांना होते आणि त्या पैशासाठी त्यांना असं वाटतं निवडणुका जिंकू शकतं पैसा हा जर निवडणुकीला काम करू शकला असता तर या देशाचं राजकारण हे सामान्य लोकांच्या हातात कधीही गेले असते आज लोक बांधील निस्थेची किंमत करतात आणि त्या निस्थेला खऱ्या अर्थानं जतन करण्यास शक्ती देणं

आणि त्यांनी निकाल घेतलाय माग घ्यायची आणि सगळ्यांना जे जे असे कोणी असतील त्या सगळ्यांना वाढी मिळायचे उगीच मताची किती टिकलू नका मग योग्य ठिकाणी जाईल अशी काळजी घ्या आणि ती घ्यायची असेल तर फांड्या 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 जसं कुठलं क्षेत्र आपल्या जाईल त्याच्या भाषी शिव अशीच अभेक्षा या ठिकाणी करतो आणि सवार सवय अधिका मी तुम्हाला सगळ्यांची महाराष्ट्राचा बुलंद आवाज सरद आलेल्या उपस्थित सर्व हॅलो महाविकास आघाडीच्या असलेल्या मतदार बंधू शेतकरी वर्ग